नमस्कार मित्रांनो, 3 जुलैच्या भागामध्ये पारू आदित्यच्या रूममध्ये जेवण घेऊन जाते आणि बघते तर तो अंधारात बसलेला असतो. पारू म्हणते, आदित्य सर, हे काय, तुम्हाला जेवायचं नाही का? आणि अंधारात का बसला? चला बरं जेवून घ्या, मला पण घरी जायला लय येळ होतोय. आदित्य म्हणतो, पारू आई जेवली का? पारू जराशी गोंधळते, नंतर म्हणते, होय ते जेवल्या आणि त्या पण मला तेच बोलल्या, आदित्य सर जेवले का? तुमचं दोघांचं पण ना, त्यांना तुमची काळजी आणि तुम्हाला त्यांची काळजी. आदित्य म्हणतो, पारू खोटं बोलू नकोस, मला माहिती आहे मी जेवल्याशिवाय आई कधीच जेवणार नाही. ए पारू, तू काहीतरी कर ना आणि काही करून आईला जेवायला घाल, मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला एक वचन द्या, दिव्याई जेवल्यानंतर तुम्ही पण जेवाल? आदित्य म्हणतो, हो पारू, मी तुला वचन देतो, आई जेवली ना मी लगेच जेवेल. पारू घरी जाते आणि बघते तर गणी झोपलेला असतो आणि मारुती खाली बसलेला असतो. पारू म्हणते, गणी हे काय, तू जेवला नाही आणि तसाच झोपला वय? गणी म्हणतो, तायडे बा पण नाही जेवला. पारू म्हणते, बा असं काय करतो रे तू, तू जेवला नाही तर गणी पण नाही जेवणार. मारुती म्हणतो, आईला मॅडम जेवल्याशिवाय मी नाही जेवणार. गणी म्हणतो, ह्या मोठ्या लोकांचं पण अवघड असतंय. आता हरीश सरांच्या जागेवर आदित्य सर बसले तर काय फरक पडला? जाहिरात तर झाली ना, दिव्यानी खुश व्हायला पाहिजे तर दुःखीच झाल्या, त्या दुःखी होण्यासारखं काय आहे? पारू म्हणते, गणी तू लहान आहेस, तुला मोठ्या माणसाच्या गोष्टी नाही कळायच्या. बरं बा ऐक ना, तू सगळ्यांना बोलून आणतो का? आता मारुती जातो आणि सगळ्यांना बोलून आणतो. पारू म्हणते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गेल्या 2 दिवस घरात कुणीच जेवलं नाही आणि प्रत्येकाच्या पोटात 2 घास काही करून जायलाच पाहिजे. सगळे करतात होय होय. सावित्री म्हणते, पारू पण काय करायचं? मारुती म्हणतो, मी एक सुचू का? आपण जर पारू आणि हरीश सरांचं केळवण ठेवलं तर? पारू सावित्रीकडे बघायला लागते. हरीश म्हणतो, मला चालेल, पारू तुला चालेल का? सगळे म्हणतात आयडिया छान आहे. पारू जरासा विचार करते आणि म्हणते, ठीक आहे, सगळे जेवणार असेल तर मी आमचं केळवण करायला तयार आहे, पण त्याआधी मी दिव्याची परवानगी घेणार आणि त्या हो म्हटल्या तर हे केळवण होणार. आता सगळेजण होय होय करतात. सकाळी आदित्य हॉलमध्ये येतो आणि म्हणतो, बाबा आई कुठे? श्रीकांत म्हणतो, अरे ती देवपूजा करते. आदित्य मनात म्हणतो, 2 दिवस झाले आईला बघितलं नाही, असं कधीही झालं नव्हतं. तेवढ्यात आवाज येतो, सर आत येऊ का?
आदित्य म्हणतो, हो हो, या ना, बसा. आणि म्हणतो, बाबा, ह्या प्रिया आपल्या शाळेचा प्रोजेक्ट ह्या बघतायत. श्रीकांत हसून म्हणतो, अरे वा. तो प्रियाला बघून तिचं भरभरून कौतुक करतो. तेवढ्यात प्रीतम आणि हरीश येतात. प्रीतम प्रिया शेजारी बसतो. तेवढ्यात आईल्या पूजेचं ताट घेऊन येते. आता प्रिया लगेच उभी राहते. आईला श्रीकांतला टीका लावते आणि आरती देते. आता आई आपल्याला टीका लावणार ह्यासाठी आदित्य केस मागे करतो, पण आईला काय त्याला लावत नाही, प्रीतमकडे जाते. त्यानंतर आदित्य पुन्हा तेच करतो, पण ती मात्र हरीशकडे जाते. हे बघून सगळ्यांना खूप वाईट वाटतं आणि प्रियाचा पण चेहरा पडतो. ती सावित्रीच्या हातात पूजेचं ताट देते आणि जायला लागते. आदित्य म्हणतो, आई, शाळेच्या प्रोजेक्टसाठी हिला अपॉइंट केलं. आईला म्हणते, श्रीकांत, कामाचं बोलायचं असेल तर मला मॅडम म्हणायचं. आदित्य म्हणतो, मॅडम. आईला म्हणते, प्रीतम, हिच्याकडून जे काही डिटेल्स असेल ना ते घे आणि मला कळव आणि स्कूल प्रोजेक्ट तू लीड करशील. प्रीतम म्हणतो, आई, मी कशाला, दादा आहे ना. आईला म्हणते, प्रीतम, हा माझा निर्णय आहे. आदित्य म्हणतो, प्रीतम, तू कर हे प्रोजेक्ट. डोळे पुसत म्हणतो, हळूहळू तू पण जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजे ना. आईला निघून जाते. प्रिया म्हणते, सर, मी निघू का? तिच्या मागे प्रीतू जातो. ती म्हणते, मवाली. प्रीतू म्हणतो, आशिक, आवारा, अजून काही? प्रिया म्हणते, काय हो, तुम्हाला काही काम नाही का? प्रीतू म्हणतो, मी तुमचा बॉस आहे, बॉसबरोबर असं बोलतात का? प्रिया म्हणते, सॉरी. तो म्हणतो, ठीक आहे, तुमची सॅलरी सुरू झाली, पण तुमचा इंटरव्ह्यू मी घेतलाच नाही. बरं चला, तुम्हाला एक इव्हेंट देतो, केळवण. त्याची सगळी तयारी तुम्ही करायची. नाही म्हणजे सगळीकडं लक्ष ठेवायचं, कुणाला काय पाहिजे नको ते बघायचं. प्रिया म्हणते, ठीक आहे, पण शाळेचा आणि याचा काही संबंध आहे का? तर म्हणतो, मीच काहीतरी जे सांगितलं ना ते करायचं. ती जायला लागते. तो म्हणतो, अहो, बाहेर नाही जायचं, आत जायचं, केळवण आहे ना. सावित्री म्हणते, पारू, अगं हे काय करतेस? गळ्यामध्ये आदित्य सरांच्या नावाचं मंगळसूत्र घालतेस आणि केळवणला हरीशसोबत बसणार? अगं एक नातं घट्ट बनवलं ना तू. तू करणार आहेस का हरीशबरोबर लग्न? पारू म्हणते, हे बघा सावित्री आत्या, मला फक्त आदित्य सर आणि दिव्यानी जेवायला पाहिजे. सावित्री म्हणते, नंतर काय? नंतर तुझ्या लग्नाचा घाट घातला जाईल, तुझी हळद होईल आणि बघता बघता लग्नाचा दिवस उजेडेल. पारू म्हणते, आता माझ्यासाठी एवढंच, माझी दिव्याई, आदित्य सर आणि घरातील सगळे जेवायला पाहिजे, कुणी उपाशी नाही राहायला पाहिजे आणि त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. पारू आदित्यला कॉफी घेऊन जाते. तो रडत असतो. पारू म्हणते, आदित्य सर, अहो किर्लोस्कर कंपनीचे तुम्ही मालक आहात, तुम्ही असं वागून चालणार आहे का?
ती बरंच काही समजावते, पण आदित्य म्हणतो नाही, काही दिवस कंपनी मोहन काका सांभाळतील, मी कुठलीही मीटिंग अटेंड करणार नाही. पारू म्हणते, आदित्य सर असं किती दिवस घरात बसून राहणार? अहो तुम्हाला असं बघून घरात सगळ्यांना त्रास होतोय, तुम्ही जा ऑफिसला, ह्या खोलीतून बाहेर पडा. आदित्य डोळे पुसून म्हणतो, ठीक आहे, मी प्रयत्न करतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.